उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
खडांगळी शिवारात बिबट्याचा हल्ला, दीड वर्षाच्या बालकाचा मृत्यू. खडांगळी गावातील निमगाव देवपूर शिवारातील लामकानी येथील शेतात रविवारी संध्याकाळी भीषण घटना घडली. शेतकरी अर्जुन संपत कोकाटे यांच्या शेतात शेतीकामासाठी आलेल्या कोकणी मजुरांच्या चाळीत बसलेले असताना अचानक बिबट्याने हल्ला करून दीड वर्षाच्या बालकाला उचलून नेले. मृत बालकाचे नाव गोलू युवराज शिंगाडे, वय दीड वर्ष, रा कुंभाळे, ता पेठ असे असून तो आपल्या आईवडिलांबरोबर मजुरीसाठी येथे आला होता. बिबट्याने उचलून नेल्यानंतर काही वेळातच दोनशे मीटर अंतरावर असलेल्या उसाच्या शेतात गोलूचा मृतदेह आढळून आला. या घटनेने परिसरातील शेतकरी व मजूर वर्गात प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तत्काळ पोलीस व वनविभागाला माहिती देण्यात आली. घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करण्यात आला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा शासकीय रुग्णालय, नाशिक येथे हलविण्यात आला आहे. गोलूचा करुणांत पाहून गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. लहानग्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. वन विभागाने परिसरात गस्त वाढवण्याचे निर्देश दिले आहेत. दरम्यान शेतकरी व ग्रामस्थांनी लहान मुलांना शेतात किंवा उघड्यावर एकटे सोडू नये, सावधगिरी बाळगावी असे आवाहन करण्यात आले आहे.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.